नमस्कार, मी श्वेता. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने आवळा चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत, असे मोठे मोठे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आता मी घेते लाल तिखट आणि दालचिनी पावडर एक एक चमचा, मीठ घ्यायचं आहे आणि बडीशोपची पावडर घेतलेली आहे आणि गूळ पाव किलो घेतलेला आहे. जेवढे आवळे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आता एका कुकरमध्ये मी कुकरच्या तळाशी एका डब्यामध्ये पाणी ठेवते आणि वरती फक्त आवळे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत हे ठेवायचे आहेत. आवळ्यामध्ये पाणी नाही ठेवायचं. आता या आवळ्यांवरती मी झाकण ठेवते आणि या कुकरमध्ये आवळे ठेवून आवळ्याची मी अगदी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते, जास्त शिट्टी करायची नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत. आता हे आवळे मी थंड करून घेते. तर आवळे थंड झालेले आहेत, तर याच्या आपण पाकळ्या सोडून घेऊयात. हे बघा, आवळा छान शिजला की मस्त अशा ॲटोमॅटिकच याच्या पाकळ्या निघतात. तर या आवळा सोलून यातील बिया मी काढते आणि हे सगळं आवळा जो आहे तो एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालते आणि पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरवरती वाटायचं आहे. तर पाणी न घातल्यामुळे एखादी गाठ राहू शकते किंवा थोडंसं जाडसर आलं तरी हरकत नाही. याची चटणीच होणार आहे, तर त्यावेळेस आपल्याला हे मिक्स होऊन जाईल. आता एका पॅनमध्ये जे आपण आवळा मिक्सरवरती वाटून घेतलेला आहे तर तो घालायचा आहे. मी पॅनमध्ये इथं तेल वगैरे काहीही घेतलेलं नाही, फक्त आवळा वाटून घेतलेला घालायचा आहे. आता हा आवळा अगदी मी अर्धा मिनिटासाठी परतून घेते आणि याच्यामध्ये जो पाव किलो गूळ घेतलेला आहे तर तो घालणार आहे. सुरुवातीला मी आवळ्याच्या गाठी फोडून घेते, शक्यतो नाहीच राहिलेली, पण जरी असेल तरी आपल्याला आवळ्याची एखादी गाठ फोडून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो एवढा गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण शक्यतो जेवढे आवळे आहे तेवढाच जर गूळ घेतला तर याचं प्रमाण अगदी योग्य होतं. आता हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण गूळ वितळल्यानंतर थोडंसं पातळ होतं. यातील सगळ्या गुळाच्या गाठी मी फोडून घेते. तुम्ही पाहू शकता मिश्रण आता थोडंसं पातळ झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण घालूयात मसाले. तर लाल तिखट आणि दालचिनी पावडर घालते. आता दालचिनी पावडर आणि लाल तिखट छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणून याला अगदी मी थोडंसं हलवून घेते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे बडीशोपची पावडर आणि मीठ.
हे सुद्धा घातल्यानंतर याला छान मी मिक्स करून घेते आणि हेच मिश्रण आपल्याला आता 5 ते 10 मिनिट आणखी लो टू मीडियम फ्लेमवरती एकसारखं परतून घ्यायचं आहे. तर ही आवळा चटणी अतिशय टेस्टी लागते, तुम्ही घरी करून नक्की पहा. फ्रीजच्या बाहेरसुद्धा ही साधारणतः 8 ते 10 दिवस राहते आणि फ्रीजमध्ये जर का ठेवली तर 4 ते 5 महिने आरामात टिकते. पण ही चटणी आमच्या घरी केल्यानंतर अजिबात राहत नाही, कारण ती चवीला इतकी छान होते, ती पटकन संपून जाते. तर तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून घेऊ शकता. तर नुसत्या पोळीबरोबर सुद्धा आपण हे खाऊ शकतो, इतकी छान होते. तर हे पहा, मिश्रण अगदी चमच्यातून पटकन पडेल या स्टेजला आलं की आपण ओळखायचं की आपली चटणी बनलेली आहे. तर आपली आवळा चटणी बनवून रेडी आहे. मी खाली काढून थंड करून घेते. तर मस्त अशी चटपटीत आवळा चटणी तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you so much.